आता गाड्या झोपा गेलेत, आप्पा पण गेले, सतीश पैलवान पण.
सुटला सुटला अठरा सुटला. दोन गाड्या बाद झाल्या आणि इकडे तिघात लढत चालू आहे. गाडी क्रमांक अठरा पळतोय या मैदानातला. पडेल अतिशय सुंदर अशी गाडी पळते, पुष्पाची गाडी आणि पुष्पाभाईचं निर्वाद वर्चस्व.
अय गाडी बघा ड्रायव्हर.
गाडी क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कला स्वशी धडक फॅन्स क्लब चितळी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला कडगुणकरांचा पुष्पा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी.